तर हॅलो फ्रेंड्स, तर मी Swaraj kumavat आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या आजच्या या न्यू व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलो आहोत नाशिकमधील पाथर्डी फाटा परिसरात. हायवे पासून फक्त 500 मीटरच्या अंतरावर आणि त्यासोबतच पाथर्डी फाट्यापासून फक्त 800 मीटरच्या अंतरावर मी तुमच्यासाठी आणलेला आहे एक रिसेल 2BHK flat, जो की आहे ज्ञानेश्वर नगरमध्ये. हा संपूर्ण ज्ञानेश्वर नगरचा परिसर आहे आणि हा आहे आपला आजचा प्रोजेक्ट शिवालिक सागर. या ठिकाणी 6व्या मजल्यावर आहे आपला आजचा रिसेल 2BHK, जो की तुम्हाला 981 स्क्वेअर फीट म्हणजे जवळपास 1000 स्क्वेअर फीटच्या साईज मध्ये बघायला मिळणार आहे. याची प्राइस मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगेल, त्यामुळे ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि ज्यांनी आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलेली, सबस्क्राईबच्या बटन क्लिक करा, बाजूची बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजे आपल्याला पुढची व्हिडिओ ही तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. आणि प्रॉपर्टी ॲडव्हर्टायझिंगसाठी या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. आपल्या प्रोजेक्टचं लोकेशन खूप खास आहे, म्हणजेच हे ज्ञानेश्वर नगर. समोरच्या बाजूलाच आपला हा 18 मीटर रोड बघायला मिळतोय. रस्त्याला सर्व कमर्शियल आणि रेसिडेन्शियल प्रोजेक्ट बघायला मिळत आहेत, ज्यामुळे तुम्हाला इथे मेडिकल, मार्केट आणि ग्रोसरी शॉप हे सर्व तुमच्या फ्लॅटच्या खालीच मिळणार आहे. आपण बघू शकतो आपल्या प्रोजेक्टमध्ये पण बरेचसे शॉप इथे खाली बघायला मिळत आहेत. तर असं संपूर्ण आपले लोकेशन आहे. आता आतमधून देखील बघूया, चला. हे आपल्या प्रोजेक्टचं एंट्रन्स गेट आहे. दोघाही साईडला आपल्याला गेट बघायला मिळत आहेत आणि बाकी आतमधून देखील बघूया. तर ही असणार आहे तुमची पार्किंग, प्रशस्त पार्किंग आहे, पण कॉमन पार्किंग असणार आहे. बाकी आपल्याला खाली प्रोजेक्टमध्ये सर्व ठिकाणी ते सीसीटीव्ही कॅमेरे सुद्धा प्रोव्हाइड केलेले आहेत. त्यासोबतच एक सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या प्रोजेक्टच्या पाठीमागच्या बाजूला ओपन स्पेस असणार आहे, ज्यामुळे पाठीमागे कुठलंच बॅरियर नाहीये. आणि आपल्या फ्लॅटच्या समोर देखील आपल्याला 18 मीटर रोड बघायला मिळतोय. साईडने देखील ओपन आणि लेफ्ट साईडला आपल्या इथे 3 मजल्याची बिल्डिंग बघायला मिळते. त्याचमुळे आपल्या फ्लॅटला 2 साईड ओपन मिळत आहेत, जेणेकरून चांगला प्रकाश, व्हेंटिलेशन तुमच्या पूर्ण फ्लॅटमध्ये असणार आहे. बाकी आपल्या पूर्ण प्रोजेक्टमध्ये इथे फायर सेफ्टीचे सगळे इक्विपमेंट सुद्धा इथे प्रोव्हाइड केलेले आहेत. त्यानंतर ही असणार आहे आपली एंट्रन्स लॉबी, ज्या ठिकाणी आपल्याला इथे डबल लिफ्ट प्रोव्हाइड केलेले आहे. त्यानंतर समोरच्या बाजूला या ठिकाणी असणार आहे आपल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्याचा पूर्ण सेटअप. या ठिकाणी आपला जिना आणि इकडे आपली ही दुसरी लिफ्ट असणार आहे. ग्राउंड फ्लोअर तर आपण पूर्ण बघितलेलाच आहे. आता महत्वाचा असणार आहे तुमचा फ्लॅट, तर चला तो फ्लॅट देखील बघूया. या प्रोजेक्टच्या 6व्या मजल्यावर आपला हा फ्लॅट आहे. बाकी आपण जर लॉबी बघतोय ना, तर चांगली मोठी लॉबी आहे. 2 लिफ्ट आहे, एक ही आहे आणि एक आपली सेकंड लिफ्ट असणार आहे. जसं मी तुम्हाला खाली बोललो होतो की आपला सर्व फायर सेफ्टी इक्विपमेंट इथे बघायला मिळत आहेत, सर्व एकदम व्यवस्थित प्रोव्हाइड केलेले आहेत. त्यासोबतच सीसीटीव्ही कॅमेरे सुद्धा प्रोव्हाइड केलेले आहेत. तर अशी लॉबी या ठिकाणी आहे आपला हा आजचा 2BHK flat, जो की मिळतोय आपल्याला 981 स्क्वेअर फीटचा. वास्तूप्रमाणे पूर्व पश्चिम दिशेला मिळतोय.
सुरुवातीला आपला हा मेन डोर आहे, 50 mm थिकनेसचा मेन डोर आहे आणि त्यासोबतच इथे आपला गोदरेज कंपनीची लॉक सिस्टीम या ठिकाणी बघायला मिळते. आणि त्यानंतर इथून पुढे आहे आपला लिव्हिंग एरिया. तर हा आहे आपला लिव्हिंग एरिया. साईज बघायला मिळते आपल्याला 10 फूट बाय 16 फुटाची, चांगली लेंथ मिळते. सिटिंग अरेंजमेंट तुम्ही याच प्रकारे इथे करू शकणार आहात. समोरच्या बाजूला असणार आहे तुमचा टीव्ही युनिटचा पॉईंट. असं तुमचं लिव्हिंग एरिया आणि लिव्हिंग एरियामध्ये एक सुंदरशी फॉल सिलिंग सुद्धा. बाकी तुमच्या या लिव्हिंग एरियाला अटॅच असणार आहे तुमची ही बाल्कनी. बाल्कनी मिळते तुम्हाला 5.5 फुटाची. समोरच्या बाजूला तुम्हाला इथे एसीची रेलिंग प्रोव्हाइड केलेली आहे आणि त्यासोबतच फ्लोरिंगसाठी इथे वुडन फ्लोरिंग देण्यात आलेली आहे. बाकी समोरच्या बाजूला आपण लोकेशन बघू शकतो, ज्या ठिकाणी आपल्याला आपल्या प्रोजेक्टपेक्षा कमी उंचीचेच प्रोजेक्ट बघायला मिळत आहेत, ज्यामुळे समोरचा व्ह्यू आपल्याला पूर्ण ओपन मिळतोय. त्यासोबतच समोरच्या बाजूला आहे सिग्नस हॉस्पिटल, अगदी समोरच आहे. त्याच्या बाजूला पाथर्डी रोड आहे. सिग्नस हॉस्पिटलच्या पाठीमागच्या बाजूला आपला हा प्रोजेक्ट आहे. तसाला तुमचा हा बाल्कनीचा एरिया, लिव्हिंग एरिया आणि त्यानंतर इथून पुढे तुमचं किचन. त्यानंतर हे आहे तुमचं किचन, जे तुम्हाला मिळतंय 8 फूट बाय 14 फुटाचं. एल शेप मध्ये किचन ओटा आपल्याला या ठिकाणी प्रोव्हाइड केलेला आहे. आणि बाकी जेवढी तुम्हाला प्लंबिंग मिळणार आहे ही सर्व तुम्हाला इस्को कंपनीची बघायला मिळते. जेवढे इलेक्ट्रिक पॉईंट गरजेचे आहेत सर्व काही तुम्हाला या ठिकाणी मिळत आहेत. त्यासोबतच किचन मध्ये तुम्हाला इथे लॉफ्ट सुद्धा प्रोव्हाइड केलेला आहे. असं तुमचं किचन आणि किचन लागून आहे आपली ड्राय बाल्कनी. त्यानंतर तुमच्या किचन पासून पुढे आल्यावर या ठिकाणी असणार आहे आपलं कॉमन वॉशरूम आणि या ठिकाणी आहे आपला फर्स्ट बेडरूम. आणि हा आहे तुमचा फर्स्ट बेडरूम. साईज तुम्हाला बघायला मिळते 11 फूट बाय 13.5 फुटाची, ज्यामध्ये आपल्याला इथे लॉफ्ट सुद्धा प्रोव्हाइड केलेला आहे. बाकी समोरच्या बाजूला असणार आहे आपली एक बॉक्स विंडो, साईडने पूर्ण ग्रेनाइटची फ्रेम मिळते आणि त्यासोबत इथे आपल्याला मिळणार आहे एल्बोची सर्व फिटिंग तुमच्या विंडोमध्ये. तर असं झालं तुमचा हा फर्स्ट बेडरूम. तर पुढे आहे आपला सेकंड बेडरूम, जो की सर्वांनाच आवडतो, म्हणजेच मास्टर बेडरूम. आणि आपल्या या सेकंड मास्टर बेडरूमच्या सुरुवातीला समोरच्या बाजूला मिळणार आहे आपली ही बेसिन, सेम इस्को कंपनीची फिटिंग आपल्याला या ठिकाणी देखील मिळणार आहे. आणि या ठिकाणी आपला मास्टर बेडरूम आणि हा आहे आपला मास्टर बेडरूम. साईज मिळते आपल्याला 13.5 फूट बाय 10 फुटाची. बघू शकतो आपण किती चांगली जागा मिळते. समोरच्या बाजूला तुमचा हा बेड एकदम व्यवस्थित बसतोय. या ठिकाणी विंडो आहे, या विंडोमुळे चांगला प्रकाश तुम्हाला समोरून देखील मिळतो आणि या साईडला देखील विंडो आहे, ज्यामुळे इकडून देखील तुम्हाला चांगला प्रकाश मिळणार आहे आणि कायमस्वरूपी तुम्हाला असाच प्रकाश आणि असाच व्हेंटिलेशन मिळणार आहे, कारण की न्यू कन्स्ट्रक्शन इथे लवकर तर होणारच नाही. तर असा तुमचा हा बेड आणि या ठिकाणी आहे आपला अटॅच वॉशरूम.
तर असा होता संपूर्ण आपला आजचा हा 2bhk flat project आहे शिवालिक सागर. एक वर्षापूर्वीच कन्स्ट्रक्शन आहे आणि या ठिकाणी मिळतो आपल्याला 981 स्क्वेअर फीट, म्हणजे जवळपास 1000 स्क्वेअर फीटचा तुम्हाला हा 2BHK मिळतोय आणि याची प्राइसिंग असणार आहे 42 लाख रुपये. प्रोजेक्टचं लोकेशन आहे पाथर्डी फाटा, ज्ञानेश्वर नगरमध्ये. पाथर्डी रोड पासून तर फक्त 400 मीटरच्या अंतरावर आहे, त्यासोबतच हायवे पासून फक्त 500 मीटरच्या अंतरावर आहे. प्रोजेक्टची अधिक माहिती हवी असेल तर खाली नंबर दिला आहे, नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि या साईटवर नक्की व्हिजिट करा. तर असाच आपला आजचा हा 2BHK resale flat आवडला असेल नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.